मोहिनी रात्रीच्या जेवणाची तयारी करत होती. तेवढ्यात तिची धाकटी जाऊ ज्योती किचनमध्ये आली आणि म्हणाली, ताई, आज आम्ही दोघं बाहेर फिरायला जाणार आहोत आणि येताना रात्रीचं जेवण बाहेरच करून येणार आहोत, त्यामुळे तुम्ही आमचं दोघांचं जेवण बनवू नका. मोहिनी हळूच हसली आणि म्हणाली, वाव, ही तर खूप छान गोष्ट आहे. मोहिनी ज्योतीला चिडवत म्हणाली, पण एक एकटे कुठे बाहेर फिरायला निघाला आहात? मला तुमच्यासोबत घेऊन नाही का जाणार? हे ऐकताच ज्योती आश्चर्याने मोहिनीच्या तोंडाकडे बघायला लागली. पुढच्या क्षणी मोहिनी जोरजोरात हसायला लागली आणि म्हणाली, अगं मी तुझी चेष्टा करत होते, तू टेन्शन घेऊ नकोस. मी तुझी थोरली जाऊ आहे आणि धाकट्या जावेची चेष्टा करायचा मला हक्क आहे. जा आणि तुझी लाईफ आनंदात एन्जॉय कर. तेवढ्यात तिची सासू सविताताई किचनमध्ये आल्या आणि म्हणाल्या, का थोरली सूनबाई, तू काय म्हातारी झाली आहेस का जी तुझी लाईफ एन्जॉय करू शकत नाहीस? थांब, मी आत्ता जाते आणि तुझ्या नवऱ्याला फोन करून सांगते की तो तुला बाहेर फिरायला घेऊन जाईल. आणि हो, आज जेवण बनवू नकोस, तुम्ही लोक बाहेर जेवण करून या, आम्ही आमच्यासाठी बाहेरून काहीतरी ऑर्डर करू. सासूबाईंच्या या प्रेमळ बोलण्याने मोहिनी खुश झाली आणि म्हणाली, आई, तुम्ही किती चांगले आहात, घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आनंदाचा विचार करता. मोहिनी जरा लाजतच म्हणाली, खूप दिवसांपासून मला पण बाहेर फिरायला जायची इच्छा झाली होती, पण त्यांना काही कामावरून सुट्टी मिळत नव्हती आणि आज त्यांचं डोकं पण खूप दुखत आहे, त्यामुळे आम्ही घरातच एकत्र वेळ घालवतो. त्या दिवशी जेवण बनवण्यापासून मोहिनीला सुट्टी मिळाली होती. ती लगेच तिच्या खोलीत गेली आणि तिने तिचं आवरायला सुरुवात केली. थोड्या वेळाने तिच्या नवऱ्याचा फोन आला. तो म्हणाला, ऐक ना, आईचा फोन आला होता. ती म्हणत होती की तुला बाहेर कुठेतरी फिरवून आण. चल, आज आपण बाहेर कुठेतरी जाऊन फिरून येऊ आणि बाहेरच जेवण करून मग घरी येऊ. मोहिनी म्हणाली, हो, आईने मला अगोदर सांगितलं होतं, त्यामुळे मी तयार होऊन बसले आहे. तुम्ही लवकर घरी या. सविताताई अशाच आहेत, त्या त्यांच्या मुलांच्या आणि सुनेच्या आनंदाचा नेहमी विचार करत असतात. नवी नवरी ज्योती पण या घराचा भाग होऊन खूप आनंदात होती. पण हळूहळू ती सासूच्या आणि मोठ्या जावेच्या चांगुलपणाचा गैरफायदा उचलण्याचा प्रयत्न करू लागली होती. एके दिवशी मोहिनीची तब्येत बरी नव्हती. ती लवकर उठून किचनमध्ये आली आणि तिने चहा केला. तेवढ्यात तिच्या सासूने तिला आवाज दिला, अगं सुनबाई, तुझ्या खोलीत जर मलम असेल तर आणून दे, माझा पाय मुरगळला आहे. मोहिनी विचार करू लागली, जर सासूबाई किचनमध्ये आल्या तर कामात थोडीशी मदत होईल, पण आता तर त्यांचा पाय मुरगळला आहे. ती लगेच गेली आणि सासूला मलम लावून दिला. मग तिची सासू मलम लावून थोडा आर आराम करू लागल्या. मोहिनी परत किचनमध्ये आली. तेवढ्यात तिची जाऊ उठून किचनमध्ये आली. तिने तिची ग्रीन टी बनवून घेतली आणि गुपचूप किचनमधून बाहेर निघाली.
ज्योतीचं लग्न होऊन दोन महिन्यांपेक्षा जास्त झालं होतं, पण अजूनही ती घरातल्या कामाला हात लावत नव्हती, ना कधी जेवण करण्यात पुढाकार घेत होती. मोहिनी आणि तिची सासू ज्योतीला जास्त काही बोलत नव्हत्या, कारण त्यांना वाटत होतं की आत्ताच त्यांचं नवीन नवीन लग्न झालं आहे, त्यांचे फिरायचे आणि मौजमजा करायचे दिवस आहेत. नंतर हळूहळू ती पण घरातल्या जबाबदाऱ्या उचलून घेईल. पण आज मोहिनीची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे ती ज्योतीला थांबवत म्हणाली, थांब ज्योती, बघ ना आज माझी तब्येत जरा ठीक वाटत नाही, मला जरा किचनमध्ये मदत कर, आईंचा पण पाय मुरगळला आहे. ज्योती दोन मिनिट शांत बसली आणि मग म्हणाली, ठीक आहे ताई, मी तुमची मदत करते, सांगा काय करायचं आहे मला ते. मोहिनी म्हणाली, तू पीठ भिजवून घे, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. ज्योती म्हणाली, ताई मी तुमची मदत केली असती, पण त्याचं काय आहे, माझं मनगट खूप दुखत आहे आणि सकाळपासून मला उचमळत आहे, त्यामुळे मी भाजी पण नाही बनवू शकत. प्लीज तुम्हीच सांभाळून घ्या ना, मी जाऊन आराम करते. असं म्हणत ती काही ऐकून न घेता किचनमधून पळत सुटली. मोहिनी आश्चर्यचकित होऊन किचनमध्ये उभी राहिली. घड्याळाचे काटे पळत होते, त्यामुळे मोहिनीने पटपट हात चालवायला सुरुवात केली, कारण थोड्या वेळात सगळेजण नाश्ता करायला येणार होते आणि मग त्यांना कामावर पण जायचं होतं. मोहिनीने कसं तरी नाश्ता बनवला होता. नाश्ता करून झाल्यावर तिने औषध घेतलं आणि आराम करायला तिच्या खोलीत गेली. औषध घेतल्याने तिला थोडा आराम पडला होता. तिला जरा बरं वाटलं. मग ती परत किचनमध्ये आली आणि दुपारच्या जेवणाची तयारी करायला लागली. जेवण बनवता बनवता तिला परत ताप आला. तेवढ्यात वेळात तिने डाळ शिजवून घेतली होती, भात केला होता. दुपारी त्यांच्या घरी दोन भाज्या बनवल्या जात होत्या, त्यामुळे तिने मेथीची भाजी बनवली होती आणि वाटाणा बटाट्याची भाजी करायची राहिली होती. तिने भाजी कापून ठेवली होती. आता तापामुळे तिला उभं राहत नव्हतं. तिला खूप अशक्तपणा आला होता आणि चक्कर पण यायला लागली होती. तेवढ्यात ज्योती किचनमध्ये आली आणि ती फ्रीजमधून कलिंगड काढत होती. मोहिनी तिला हळू आवाजात म्हणाली, ज्योती, दुपारचं जेवण जवळजवळ बनवून झालं आहे. एक भाजी बनवून झाली आहे, एक भाजी तू बनव आणि डाळीला फोडणी द्यायची राहिली आहे, तेवढी दे. हे ऐकून ज्योती तोंड वाकडं करत म्हणाली, हे बघा ताई, तुम्ही सकाळीच मला किचनमध्ये तुमची मदत करायला सांगितलं होतं आणि मी तुम्हाला नाही म्हणून सांगितलं होतं. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगते, मला सारखं सारखं सांगायला अजिबात आवडत नाही. मी तुमच्यासारखी अडाणी नाही जे एवढ्या गरमीत किचनमध्ये उभे राहून काम करेन. ज्योतीचं ते उत्तर ऐकून मोहिनी रडायला लागली. तेवढ्यात सासूबाई किचनमध्ये आल्या आणि म्हणाल्या, धाकट्या सूनबाई, तू हे काय बोलत आहेस? मोहिनी या घरातील थोरली सून आहे. ती किचन सांभाळते याचा अर्थ असा होत नाही की ती अडाणी आहे आणि रोज तरी सगळी कामं करतच असते.
जर आज तिची तब्येत खराब आहे तर तू थोडीशी मदत करू शकत नाहीस का? एवढं पण काय महत्त्वाचं काम करत आहेस तू? ना तुला कुठे बाहेर जायचं आहे, ना तुला मुलांना सांभाळायचं असतं. दिवसभर तर नुसती लोळत पडलेली असतेस. तर मग आज तुझ्या जावेची मदत का नाही करू शकत? ज्योती चिडली आणि म्हणाली, आई, मला ही सगळी कामं करायला अजिबात आवडत नाहीत. तुम्ही बघितलं ना, कालच मी ब्युटी पार्लरमधून जाऊन आले आहे आणि जर मी किचनमध्ये जाऊन गरमीत काम केलं तर माझे सगळे पैसे वाया जातील. सविताताई आश्चर्याने धाकट्या सुनेच्या तोंडाकडे बघायला लागल्या. तिकडे मोहिनी खूप मुश्किलीने उभी राहिली होती. सासूबाई थोरल्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, तू एक काम कर, तू खोलीत जाऊन आराम कर, राहिलेले जेवण आम्ही दोघी बनवतो. जेव्हा मोहिनी किचनमधून जायला लागली तेव्हा ज्योती रागात म्हणाली, ताई, मी काहीही करणार नाही. सविताताई पण खूप भडकल्या आणि मोठ्या आवाजात म्हणाल्या, तुझ्या लग्नाला दोन महिने होऊन गेले आहेत आणि तू अजूनपर्यंत घरातल्या एकाही कामाला हात लावला नाहीस. तुला कोणीही काहीही बोललं नाही, कारण आम्ही लोक पण समजतो की तू हळूहळू घरात ॲडजस्ट होशील, म्हणून आम्ही तुला वेळ देत होतो. पण तू तर आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा उचलत आहेस. त्यामुळे आजपासून थोरली सूनबाई तुझं जेवण बनवणार नाही. तू तुझं जेवण बनवून खात जा. तुला तर इथे फक्त एक भाजी बनवायची होती आणि डाळीला फोडणी द्यायची होती, एवढं पण तुझ्याच्यानं झालं नाही. मग थोरली सूनबाई तुझ्यासाठी सगळं जेवण का बनवत जाईल? आता ज्योती शांत उभी राहून सासूबाईंचं बोलणं ऐकायला लागली आणि म्हणाली, एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण बनवण्यापेक्षा तुम्ही माझं किचन वेगळं करून द्या. जर मला माझ्या एकटीचं जेवण बनवायचं आहे तर मग माझं मी वेगळं बनवून खात जाईन. तिची सासू रागात म्हणाली, घरात कुणालाच या गोष्टीचा काहीच त्रास नाही की आपलं किचन एकत्र आहे. माझ्या मुलांमध्ये चांगले संस्कार आहेत आणि थोरल्या सुनेने पण घराला एकत्र बांधून ठेवलं आहे. तू कालची आलेली लगेच किचन वेगळं करायला सांगत आहेस. आयुष्य प्रत्येक वेळी एकसारखं राहत नाही. धाकट्या सुनबाई, तू फक्त स्वतःपुरतं जेवण बनवत जा, हेच तुझ्यासाठी खूप आहे. बाकी तुझ्यासाठी मी माझ्या मुलांना वेगळं करणार नाही. आणि हो, जर सगळे म्हणाले की प्रत्येकाला आपापलं घर वेगळं करायचं आहे तर मग मी विचार करेन, पण फक्त तुझ्या चुकीमुळे आणि कामचुकारपणामुळे मी माझ्या मुलांना वेगळं करणार नाही. थोरली सून मध्येच म्हणाली, ज्योती, हे तू काय बोलते आहेस? आपण एकत्र राहतो, त्यामुळे प्रत्येक सुखदुःखात एकत्र मिळून ठामपणे उभे राहतो. आज मला गरज आहे म्हणून तू माझी मदत करू शकतेस. तसंच उद्या जर तुला माझ्या मदतीची गरज पडली तर मी तुझी मदत करू शकते. किचन वेगळी करून समस्येचं समाधान होणार नाही, उलट भविष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देताना आपण एकटे पडू.
ज्योती नुसतं बोलायचं म्हणून बोलली होती, पण नंतर थोडा वेळ शांत डोक्याने विचार केल्यानंतर तिला पण वाटलं, जर मी किचन वेगळं केलं तर मग सगळी जबाबदारी माझ्यावर येईल आणि आज जर सासूबाईंनी मला जेवण बनवायला सांगत आहेत तर हे मला खूप अवघड वाटतंय. मग मी सगळं किचन एकटी कसं काय सांभाळणार? त्यामुळे ती थोडा वेळ शांत बसल्यानंतर मग म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, रागात माणूस जरा जास्तच बोलून जातो. मला माझं किचन वेगळं करायचं नाही. आणि ताई, तुमची तब्येत ठीक नाही, मग तुम्ही जावा आणि आराम करा, भाजी मी बनवते. छोट्या छोट्या गोष्टीवरून तुम्ही लोकांनी एवढं भडकायला नव्हतं पाहिजे. मी तर लहान आहे, माझ्या तोंडातून काही पण निघून जातं, पण तुम्ही लोक तर मोठे आहात ना. असं म्हणत तिने तिच्या साडीचा पदर कमरेला खोचला आणि गॅसवर कढई ठेवली. तेव्हा कुठे मोहिनीच्या जीवात जीव आला आणि ती तिच्या खोलीकडे जायला निघाली. पुढे जात तिने भरल्या डोळ्यांनी सासूकडे बघितलं आणि त्यांचे आभार मानले. सासूबाईंनी पण डोळ्यांनीच तिला खोलीत जाऊन आराम करायला सांगितला आणि स्वतः धाकट्या सुनेला किचनमध्ये मदत करू लागल्या. त्या दिवसापासून ज्योती कामात कधीच चुकारपणा करत नव्हती, कारण तिला माहीत झालं होतं की परत सासू तिला स्वतःचं जेवण स्वतःच बनवायला सांगेल आणि सगळं जेवण एकटीने बनवण्यापेक्षा जाऊबाईसोबत मिळून घरातली सगळी कामं केलेली कधीही चांगली. आज सासूने एका सुनेच्या आत्मसन्मानासाठी तिची बाजू घेऊन दुसऱ्या सुनेला तिची जागा दाखवून दिली होती. कशी वाटली स्टोरी? आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही विचार असतील तर नक्की कळवा.